श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे माझं गुरुचरित्राचा पाचवा दिवस. तर आज पाचवा दिवस आहे पारायणाचा. तर मनातील इच्छा तर नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतात आणि पारायण केलं तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जासुद्धा दूर होते. वाईट शक्तीचा काही नजरदोष असेल, काही पितृदोष असेल तर सर्व या गोष्टींपासून आपलं रक्षण होते. आणि तसेच आजचा पाचवा दिवस आहे, तर आज आम्ही संध्याकाळी जाणार आहोत पिक्चर बघायला, छावा पिक्चर. तर चला मग आपल्या व्हिडिओवर कंटिन्यू राहा. तर आज मी तुम्हाला माझी किचनची टूर करणार आहे, किचन टूर. तर चला मग. तर हे आहे किचनचा वटा आणि झालं माझं जेवण बनवून. आणि हे असे मी भांडी लावलेली आहेत. तर वरती अशी भांडी लावलेली आणि काही भांडी मी वरती ठेवून दिलीत म्हणजे बांधून. आणि हे बघा अशा प्रकारे हे रॅक भांडायचं आणि हे अशी वरती भांडी लावली. मला असं खूप सजवायला असं आवडते छान, पण आता काय करणार, भाड्याची रूम आहे त्याच्यामुळे मला असं पाहिजे तसं सजवता नाही येत. बाकीची भांडी माझी राहिली आहेत घासायची. तर हे खालचे भांडे राहिलेत, काही गव्हाचे गहू ठेवलेल्या त्या कोटीमध्ये ते भांडे राहिलेत घासायचे. वरचे तर सर्व घासून झाले आहेत माझे. आणि वरते पण ठेवलेले आहेत डब्बे. इडलीचं भांडं आहे मोठंवालं, याच्यामध्ये किती फोर्टी नाईन इडली बनते. आणि जेव्हा मी इडलीचा धंदा करत होते ना, म्हणजे मुलं विकायला घेऊन जात होते, मी घरी बनवून देत होते इडली त्यांना. तर एक मो हे मोठं भांडं आहे आणि एक छोटं पण भांडं आहे, त्याच्यामध्ये बत्तीस इडल्या बनतात आणि हे याच्यामध्ये एकोणपन्नास इडल्या बनतात. तर मी दाख कधीतरी बनवणार व्हिडिओ. आणि सांबार आमचा खूप छान व्हायचा, सर्वांना सांबार खूप आवडायचा. इडली जेव्हा मी इडलीचा धंदा करत होती त्या टायमाले, आणि खूप छान अशा इडल्या बनत होत्या, सर्वांना आवडत होत्या. आणि हे बघा, हे माझं छोटंसं किचन आहे. बाकीचं सामान मी भरून ठेवलं आहे. आणि हे तर याच्यामध्ये टाली आहे, तर थोडे थोडे भांडे त्याच्यामध्ये ठेवते. आणि हे पण आहेत खाली. तर आणि छोटंसंच किचन आहे, कारण खूप कमी जागा आहे, भाड्याची रूम आहे, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये काही करता पण नाही येत. आणि इथं फ्रीज ठेवलेला आहे आणि बघूया स्वामींच्या इच्छेने कधी स्वतःचं घर होतं आहे ते. माझं आहे स्वतःचं घर, पण ते मी असं खाली केलं, प्रॉब्लेम होता त्याच्याच्यानं आणि ते असंच विकायला काढलं आहे. आणि असं छोटं छोटं आता बघूया, रूमचं भाडं पण खूप आहे, महिन्याचे सहा हजार असं भाडं जाते. तर हे माझं छोटंसं किचन आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा डेली ब्लॉग बघण्यासाठी. आता मी डेली ब्लॉग टाकणार आहे, तर कृपया नक्कीच कमेंट करून सांगा की कोणाकोणाला डेली ब्लॉग बघायचे आहेत. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत.